मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग एकसष्ट. हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा. मावळलेला सूर्य, मागे उरलेल्या प्रकाशाच्या काही खुणा अन आकाशात उगवू लागलेल्या चांदण्या. शांत, निवांत, एकांत. नजरांनी बांधून ठेवलेले, एकमेकात हरवलेले दोन जीव, मेघा अन राजीव. आंखों की गुस्ताखियाँ. दाराकडून आलेला गाण्याचा आवाज. गरकन वळून पाहिले आणि दोघे गडबडले. श्वेता? मेघाच्या डोळ्यात भीती, आश्चर्य. क्या श्वेता? राजीवचा त्रागा, वैतागून मिटलेले त्याचे डोळे अन नकारार्थी हलवलेली मान. सरप्राईज! केबिनचे दार उघडून अचानक आत आलेली अन दोघांकडे आलटून पालटून पाहणारी श्वेता, गोंडस हसू चेहऱ्यावर. मी नक्कीच यांच्या प्रायव्हेट मोमेंटला डिस्टर्ब केलं आहे, पण बहिणींचं हेच काम असतं ना, कबाब में हड्डी. भाई मस्त चिडला आहे आणि मेघा घाबरली. अरे पण काय हे दोघे, कॉफीचे मग काय हातात? एक दूसरों की आंखों में तो खो गए थे, काश हाथों में हाथ होते, मग तर आमच्याच एंगेजमेंटसोबत यांची पण एंगेजमेंट करून घेतली असती. भित्र्या सशासारखे केविलवाणे मेघाने राजीवकडे पाहिले. राजीव, आता काय करायचे? श्वेता अशी अचानक, आपण असे इथे बसलो आहोत, काय वाटेल तिला? मेघा, कॉफी घेत गप्पा करायला काय कुणाची बंदी आहे? हे माझं ऑफिस आहे. Why are you worried? मी आहे ना. त्याने नजरेनेच दिलेला धीर. मेघा असं म्हणत श्वेता पळतच तिच्याकडे आली आणि बसल्या जागेवरच घट्ट मिठी. श्वेता, कशी आहेस? आणि तू तर उद्या येणार होतीस ना? आपण परवा रात्रीच बोललो. येस, बट अभि मंडेला बेल्जियमला जात आहे, मग डायरेक्ट तो गुरुवारी रात्री येणार, मग एंगेजमेंटची तयारी, हाच वीकेंड हातात आहे ना, सो लवकर आले. आणि पुढची चार पाच मिनिटे दोघी एंगेजमेंट या विषयावर बोलत होत्या. राजीव आश्चर्याने दोघींकडे पाहत त्यांच्या बोलण्यातील अनेक संदर्भ त्याच्या डोक्यावरून जात होते. हे एवढे सगळे मेघाला माहिती आहे आणि मला नाही. मी भाई आहे आणि I am not updated. ह्या काय रोज फोन करून एंगेजमेंटच्या गप्पा करतात की काय?
Where is Abhi? त्याने न राहवून विचारलेच. अरे हा, कुठे राहिला? कार पार्क करून येतो म्हणाला. पळतच दाराकडे गेली. दार उघडून लॉबीच्या त्या टोकाला उभ्या असलेल्या अभिमन्यूला जोरात हाक. अभि, कम here, मैं तुम्हारे लिए आई हूँ और तुम फोन पे लगे हो. तिची खणखणीत तक्रार. अन मेघाने दचकून राजीवकडे पाहिले. आपल्या बहिणीच्या बिनधास्त वागण्यावर त्याने हसून फक्त मान डोलावली. धावणाऱ्या पावलांचा आवाज. कॅबिनच्या दारातच सॉरी हनी असं म्हणत श्वेताला अलगद जवळ घेत सहजच त्याने तिच्या कपाळावर टेकवलेले ओठ. What is this Abhi? नाराजी दाखवत त्याच्या छातीवर हलकीच मूठ आपटत त्याच्या खांद्यावर श्वेताने ठेवलेले डोके अन दोघांची प्रेमळ मिठी. त्यांचे प्रेमाचे कूजन पाहून मेघाच हलकेसे हसत लाजली. चेहरा फिरवून खिडकीबाहेर पाहू लागली अन तिच्या त्या लाजऱ्या गोड चेहऱ्याला डोळ्यात साठवणारा राजीव. राजीव, हे काय आहे? आजकाल प्रेमात सगळेच एवढे मोकळेपणाने वागतात का? आपण समोर उभे आहोत याचंही भान नाही. मेघा, हे पाहायची सवय करा. This is new generation. आपल्यासारखे फक्त डोळ्यांनी बोलत नाहीत. Shweta, Abhi, we are here आणि अजून एंगेजमेंट व्हायची आहे, विसरू नका. राजीवचे जरा कडक शब्द आणि तेवढेच हसत बोलणे. राज भाई, सही बात. श्वेता, बिहेव, एंगेजमेंट तक मुझसे दूर रहना. तिला उगाचच खोटे खोटे रागवत हा आत आला आणि ही चाट. भाई, आप कहाँ गायब थे? मैंने कितना याद किया आपको. अभिची राजीवला मिठी. अच्छा, मुझे याद किया? तुम्हें श्वेता के सिवाय कुछ दिखता भी है? त्याच्या पाठीवर जोरातच थोपटले. अब भाई, उसके चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखे. अभिचे लाडात येत गाणे अन श्वेताचे डोळे मोठे करत त्याला रागावणे. हा सर्व आनंद सोहळा मेघा कोपऱ्यात उभी राहून पाहत होती. भाभीजी प्रणाम. अभि सरळ मेघाच्या पायाशी झुकला अन ती घाबरून एक पाऊल मागे. बावरून एकदा श्वेताकडे अन एकदा राजीवकडे भिरभिरणारी तिची नजर. अभि, शी is Megha. श्वेताचे त्याच्या पाठीवर चापट मारत पुन्हा दटावणे. मेघाजी, बोलिये, हम आपको क्या कहकर पुकारे? नम्रपणे हात जोडून तिच्या समोर उभा. मेघा हसत त्याच्याकडे पाहत होती.
बस मेघा जी ही कहिए, नो प्रॉब्लम. और हम आपको क्या कहें? वैसे तो नाचीज़ का नाम अभिमन्यु वाधवा है, पर हमारे खास लोग हमें अभी पुकारते हैं और आप तो भाई की. श्वेताचा पुन्हा फटका आणि डोळे मोठे. मतलब श्वेता की खास दोस्त है तो हमारी भी दोस्त ही हो गई ना. अच्छा, फिर हम आपको अभिमन्यु जी पुकारेंगे. आप हमारे प्रकाश सर के दामाद जी हैं. फिर तो आप हमारी बड़ी साली साहिबा हो गई, क्यों बाई? वळत त्याने राजीवकडे पाहत डोळा मारला अन राजीवने डोळ्यातील रागानेच त्याचे उत्तर दिले. मुबारक हो मेघाजी. अभिने मेघाचा हात धरून जोरदार हलवला आणि तिचं मोठ्याने हसणं. मेघा अभिकडे कौतुकाने पाहत होती. हा पण पूरबसारखाच नौटंकी दिसत आहे, पण हसरा आणि आनंदी आहे. श्वेता खुश राहील. अभि इनफ. राजीवचे पाठून दरडावणे. मेघाचे मान खाली घालतच हसणे. चिडला कांदा. मघाशी पूरबवर चिडून झाले, आता अभिवर. चलो भाई, मेघा जल्दी, वी आर लेट. कुठे जायचंय? राजीवकडे तिने चमकून पाहिले. Yes, we don't have any plans. त्याचाही त्रासिक स्वर. एंगेजमेंट रिंग लेनी है, चलो दोनों हमारे साथ. अरे आम्ही काय करणार? मेघाचे राजीवला नजरेनेच नाही म्हणा असे खुणावणे. Yes yes, I don't like shopping. त्याचा लगेच तिला सपोर्ट. भाई मना किया तो मैं अंकल और डैड को कॉल करूंगी. मेघा आणि तुझेही नाव सांगेन डॅडला. चल ना यार, we both are confused. राजीवला तर मानावेच लागले, पण मेघाची टाळाटाळ सुरूच. राजीव, आता काय हे समजवा ना यांना. या वयात आता या दोघांना आपण काय सजेस्ट करणार? किती वेगळ्या आवडी आहेत या जनरेशनच्या. तिच्या डोळ्यातील प्रश्न. मेघा, माझी तर सुटका नाही, प्लीज चला, मला कंपनी तर होईल, नाहीतर या दोघांमध्ये मी एकटा काय करू? त्याचे विनंती करणारे डोळे. अनेक पर्सनल कारणे, कामाचा व्याप, बिझी शेड्यूल, बोर्ड मीटिंग यातील एकही कारण ऐकून न घेता अभिच्या कारमधून चौघांची वरात ज्वेलरी शोरूमकडे निघालेली. अभि श्वेता पुढे आणि मग राजीव मेघाला मागच्या सीटवर सोबत बसणे भाग पडले. रमेशभाईंना कारसोबत घरी पाठवून मनोजभाई मात्र राजीवच्या कारमधून त्यांच्या पाठी येत होते. सिक्युरिटी ड्युटी, अजून काय? गेल्या पंधरा दिवसातील मुलींसोबतच्या प्रवासाने सोबत बसण्यात अवघडलेपण तर नव्हतं, पण श्वेता आणि अभि सोबत आहेत याचं एक दडपण मेघावर होतं.
काय करावे न सुचून मेघाने सहजच घरी केलेला फोन. थोडा लेट होईल हे बाबांना कळवले. मग आर्याने फोन मागून घेतला. आर्या बोलते आहे हे कळताच मला फोन द्या असा राजीवने केलेला इशारा आणि मग आर्या राजीवच्या गप्पा. आणि तेवढ्यात राजीवच्या फोनवर आलेला स्वीटहार्टचा कॉल. मेघाकडे फोन सोपवत नजरेनेच उचला आणि बोला असे खुणावणे. डॅडच्या फोनवर मेघा आंटीचा आवाज म्हणजे तिच्यासाठी अलभ्य लाभ. मनसोक्तपणे मेघा आंटीशी केलेल्या गप्पा. श्वेता मागे वळून आनंदाने दोघांकडे पाहत होती. किती छान वाटतात हे दोघे, भाई आणि मेघा, एकमेकांच्या मुलींशी गप्पा करताना. ॲक्च्युली नो, स्वतःच्याच मुलींशी गप्पा, असेच तर बोलत आहेत. I love this family. फोनची संभाषणे संपली आणि मागच्या सीटवर पुन्हा शांतता पसरली. पुन्हा गोंधळलेली मेघा खिडकीतून बाहेर पाहू लागली. राजीव हळूच तिच्याकडे पाहत होता. मेघा, आजही आपण ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये अडकलो आहोत, पण मी श्वेताला नाही म्हणू शकत नाही, you know that. पण माझ्यामुळे तुम्हालाही विनाकारण त्रास. माझ्याकडे बघा तरी मेघा, मी आहे ना सोबत. जणू काही त्याने हाक मारलीच असे वाटून तिने वळून पाहिले. हलकेसे हसू. राजीव, आज काही सुटका नाही आपली, पण ठीक आहे, आता तुम्ही श्वेताचे भाई, तिचा तुमच्यावर हक्क आहे आणि तुम्ही तुमचं कर्तव्य पूर्ण करत आहात आणि माझी तुम्हाला छोटीशी मदत आणि सोबत. मेघाजी, आप हमारे भाईजान से कैसे मिली? अभिचा पुढच्या सीटवरून उत्साही आवाज आणि मेघाने आश्चर्याने राजीवकडे पाहिले. आम्ही, I mean, आम्ही तर, तिचं गोंधळणं. राजीवने उत्तर द्यायचे टाळले. अभि टेक्नोसिस तुम्हें पता है ना? श्वेताचे लाडीक शब्द. ओ, सो टेक्नोसिस से आपकी कहानी की शुरुआत हुई, बढ़िया है. श्वेताकडे त्याचे सूचकपणे पाहणे. अभिमन्यूजी, हमारी कोई कहानी नहीं है, we are just colleagues. किंचित अनिश्चिततेतच तिने दिलेले उत्तर. राजीवचे पटकन तिच्याकडे रोखून पाहणे आणि एक उसासा, अगदी तिला जाणवेल असा. मेघा, माझ्या आयुष्यातील महत्त्वाचे स्थान तुम्हाला देऊनही एवढे कोरडे उत्तर. राजीव, तुमचं मन समजतं मला, पण तुम्हीच सांगा, अशा अवघड प्रश्नांची उत्तरं कशी द्यायची? अभिमन्यूने हसतच वळून पाहिले. मेघाजी, कहानी तो होती ही है. अब देखिए, मैं कहाँ वहाँ लंदन में हमारा फैमिली बिजनेस संभाल रहा था और श्वेता सिंगापुर में, एंड लास्ट दिवाली सेलिब्रेशन राज भाई के घर पे हम पहली बार मिले. बस एक बार श्वेता को देखा और दिल ने कहा, हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा.
तुझसे जुदा अगर हो जाएंगे तो खुद से ही हो जाएंगे जुदा, क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो जिंदगी, अब तुम ही हो चैन भी, मेरा दर्द भी, मेरी आशिकी अब तुम ही हो. अभिचे मनापासून गाणे. ड्राईव्ह करतानाच त्याच्या डाव्या हातात गुंतलेला श्वेताचा उजवा हात. एकमेकांना प्रेमाने पाहणारे अभि श्वेता. सिग्नल लागलेला बराच वेळ अन अभिचे गाणे गुणगुणणे सुरूच होते. अभि श्वेतातील ओसंडून वाहणारे प्रेम की ते गाणे, कारमधील वातावरण प्रेममयी झालेले. राजीव तिच्याकडे पाहत आहे हे जाणवून मेघाने त्याच्याकडे पाहिलेच. मेघा, माझ्याही याच फिलिंग्स आहेत. तुम ही हो, बस तुम ही हो, जिंदगी अब तुम ही हो. राजीव, तुमच्या डोळ्यातील भावना मला समजतात. तुमच्या आयुष्यातील माझं स्थानही समजत आहे. आज तर ते जास्तच प्रकर्षाने जाणवलं. तुमचं ते घराचं गोड स्वप्न आवडलं. मी सोबत तर आहेच ना? बराच वेळ एकमेकात हरवलेले हे दोघे. सिग्नल ग्रीन झाला. गाडी डेस्टिनेशनला पोहोचली तरी यांना पत्ता नाही. अन पुन्हा आखो की गुस्ताखिया, श्वेताचा आवाज. राजीवचे श्वेताकडे रागात पाहणे. मेघाने कावरीबावरी होत बाहेर पाहणे. बांद्रा भागातील दोन मजली ज्वेलरी शोरूम समोर थांबलेली त्यांची गाडी. मेघा डोळे विस्फारून त्या शोरूमची भव्यता डोळ्यात साठवत होती. बॉल गार्डनमध्ये फेकताच सिम्बा धावला अन जियाने झोपाळ्यावर बसलेल्या दादाजींकडे पाहिले. डॅड आणि मेघा आंटी श्वेता आंटीसोबत आहेत, तिचे हळूच आवाजात त्यांना सांगणे. हो का? काय करत आहेत? दादाजींनीही मला काहीच माहीत नाही हा आव आणलेला. दादाजी, तुम्हाला माहिती आहे हो ना? तीही झोपाळ्यावर बसून झुलू लागलेली आणि दादाजी गालातच हसत होते. तुम्हीच श्वेता आंटीला सांगितलं ना डॅड आणि आंटीला घेऊन जायला? मला माहिती आहे. तुमची चोरी पकडली असे भाव तिच्या चेहऱ्यावर आणि दादाजींनी हळूच एक टपली मारली. ओय बदमाश, डॅड आणि आंटीसमोर हे बोलू नको. दादाजी, मी का बोलेन? It's our secret ना. मी पण तुमच्याच टीममध्ये आहे ना. डॅड आणि आंटी हॅप्पी टुगेदर. त्यांच्या खांद्यावर डोकं ठेवत ती पाय हलवत होती.
आम्ही उद्या स्कूलमध्येही भेटणार आहोत. किती दिवस झाले आंटीला भेटलेच नाही. आवाजात किंचित उदासी होतीच. हा बच्चा, I can understand. उद्या काय प्लॅन? तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. आर्याची फुटबॉल मॅच आहे, आम्ही सगळे बघायला जाणार आहोत. मैत्रिणीबद्दल कौतुक डोळ्यातून ओसंडून वाहत होतं. व्हेरी गुड, आर्याला ऑल the best सांग. सिम्बाने बॉल आणून दिला आणि ती पुन्हा खेळायला गार्डनमध्ये उतरली. आंटी आणि आर्याला संडेला घरी बोलवायचं आहे. उद्या सांगून बघते. आंटी म्हणालेली आर्या येईल, पण मला मेघा आंटी हवी आहे. तिला आमचं घर दाखवायचं आहे. माझी रूम, हे गार्डन, समुद्र. तिला समुद्र खूप आवडतो असं म्हणाली. मग आमचं घरही आवडेलच ना? डॅडला पण समुद्र आवडतो. रात्री त्याच्या बाल्कनीत उभा राहून बाहेर बघत असतो लाटांकडे, आवाज ऐकत. काय विचार करत असतो काय माहिती. आंटी म्हणाली डॅड माया मॉमला मिस करत असेल, पण मम्मा तर आता नाही ना. मीच बोलू का त्याच्याशी? मला मेघा आंटी मम्मा म्हणून हवी आहे. ऐकेल का माझं तो? ऑफिसमधून निघतानाच शोरूमच्या मालकांना राजीवने केलेला फोन. अन गाडीतून त्या चौघांनी बाहेर पाऊल टाकले नव्हतेच की शोरूमचे मॅनेजर त्यांना घ्यायला दाराबाहेर आले. Welcome sir, welcome ma'am. हे स्वागत राजीव, श्वेता, अभिमन्यूसाठी नेहमीचे असले तरी मेघासाठी अचंबित करणारे होते. देवा, या एवढ्या भल्या मोठ्या शोरूममध्ये पाऊल ठेवण्याचा विचारही मी कधी करणार नाही. असेही गोल्ड आणि डायमंड ज्वेलरीचा आणि माझा काही संबंध नाही. आमची ऑक्सिडाइज्ड, जर्मन सिल्वर, मोत्याची, अमेरिकन डायमंड इमिटेशन ज्वेलरी जिंदाबाद. सोन्याचा एकच दागिना जवळ आहे. समीरने लग्नात घातलेलं मंगळसूत्र, माझ्या गळ्यातलं. लोकांना वाटतं ती फक्त चेन आहे, पण त्या थलीचे महत्त्व फक्त मला माहीत आहे. आर्याच्या लग्नात तिला देणार ती थली, समीरचा आशीर्वाद म्हणून. अजूनही आठवतं, लहान होती तेव्हा कुशीत घेऊन बसायचे तर याच चेनशी ती पण खेळत असायची. चेनला स्पर्श करून कदाचित आर्यालाही वाटत असावे डॅड आपल्या जवळ आहे. माझी चिंता, भीती, अस्वस्थता कमी करण्याची ताकद त्या थलीत आहे. म्हणून तर बरेचदा मी चेनला हातात घट्ट धरलेले असते. बघणाऱ्याला वाटेल चेनशी खेळण्याची सवय, समीरचा आश्वासक स्पर्श आहे त्यात. तू लढ बिनधास्त, मी सोबत आहे हे सांगणारा. पण आजकाल माझ्या आयुष्यात समीरच्या त्या स्पर्शाएवढीच ओढ लावणारी, गुंतवून ठेवणारी एक नजर आहे. राजीव, तुमची ती शांत, स्थितप्रज्ञ, आश्वासक नजर. नव्याने स्वप्न पाहायला शिकवणारी, पंख पसरून मोकळेपणी विहार कर सांगणारी. मेघा, नवीन सुरुवात करा, मी आहे सोबत, हा विश्वास देणारी. औद्योगिक क्षेत्रातील मातब्बर कुटुंबातील तीन प्रसिद्ध व्यक्ती राजीव, श्वेता, अभिमन्यू शोरूममध्ये पाऊल ठेवत होत्या. मालकही समोर येऊन अभिवादन करून गेले अन मेघाने खोल श्वास घेत स्वतःला सावरले. चहा, कॉफी, ज्यूसची विचारणा झाली. मॅनेजर स्वतः वेळ काढून त्यांच्यासोबत काय हवं नको ते विचारात आणि मेघा फक्त आजूबाजूला बघत त्या दोन मजली शोरूमचा कोपरान कोपरा न्याहाळत होती. मे महिना, लग्न सराईचे दिवस, त्यामुळे शोरूममध्ये बऱ्यापैकी गर्दी तर होती. मनोजभाई आत येऊन एका कोपऱ्यात उभे, शोरूमभर नजर फिरवत. अभि, श्वेता आणि मेघा एंगेजमेंट रिंग्सच्या सेक्शनमध्ये सोफ्यावर आरामात बसून समोरच्या अटेंडंटने दाखवलेल्या एक एक डिझाईन्स डोळ्याखालून घालत होते. त्याने दिलेली माहिती ऐकत होते. इतके कॅरेट आणि असा डायमंड आणि अशी ही युनिक डिझाईन. राजीव मात्र मागे फेऱ्या मारत फोनवर बोलत होता. एखादा कटाक्ष त्या तिघांकडे अन पुन्हा फोनवर डिस्कशन सुरू. मेघाने सहजच वळून पाहिले. राजीव, स्वतः मस्त फोन मीटिंग करत आहात आणि मला इथे अडकवले. मेघा, मी आधीच सांगितलेलं, मला यातलं काही कळत नाही. मी फक्त पेमेंट करणार. भाई का कर्तव्य पूर्ण. अभि, बताओ ना, कौन सी पसंद है? बोटात घातलेल्या दोन्ही अंगठ्या त्याच्यासमोर नाचवत तिचं लाडीकपणे बोलणं. अरे श्वेता, कोई भी ले लो, कौन पहनने वाला है? It's just for engagement ceremony. अभिमन्यूने उडवलेले खांदे अन मेघाच्या भुवया आकसल्याच. ऐसे कैसे, क्यों नहीं पहननी? Abhimanyu ji, it's engagement ring, you must wear it. तिचं अधिकारवाणीने बोलणं आणि राजीवचे लक्ष वेधले गेलेच. मेघाजी, हमारे कोई दोस्त नहीं पहनते. अभिच्या केविलवाण्या विनंतीवर सोफ्याजवळ येऊन थांबलेला राजीव एकदा मेघा आणि एकदा अभिकडे पाहत. यांचे काय सुरू आहे? कपाळावर आठ्या जमा होऊ लागलेल्या. दोस्तों को नहीं पहननी ना पहने, आप पहनिए ना. तिचे पुन्हा आग्रहाने सांगणे. मिस जोशी, रिंग घालायची की नाही हा त्याचा डिसिजन आहे. राजीवने अभिच्या खांद्यावर मागूनच थोपटले अन मेघा ताडकन उठून उभी. मिस्टर मेहरा, तुम्ही त्यांना समजवायचं सोडून त्याच्या डिसिजनला सपोर्ट का करत आहात?
तिचा सहजपणे कमरेवर विसावलेला हात अन त्याच्या आकसलेल्या भुवया. मेघा, आर्ग्युमेंट मोड ऑन झाला आहे. It's just a ring, what's a big deal? त्याने पुन्हा समजावण्याचा प्रयत्न. हे काय बोलणे झाले? ती एंगेजमेंट रिंग आहे, sign of love, promise of marriage, commitment. मग घालायला नको का? त्याने किंचित डोळे मिटलेच. मेघा, पुन्हा फिलॉसॉफी. लव्ह, प्रॉमिस, कमिटमेंट आहे हे प्रूव्ह करण्यासाठी रिंग घालायची आवश्यकता नाही. त्याचे कडक शब्द बाहेर पडलेच. मग उद्या म्हणाल एंगेजमेंटचीही आवश्यकता नाही. प्रेम तर आहेच ना दोघांचं आणि लग्नही करणार आहेत, मग एंगेजमेंट तरी का करायची? Yes, I don't feel engagement is necessary. Direct लग्नही करू शकतात. त्याने सवयीने खांदे उडवले अन आता हिच्या डोळ्यात राग. अन एंगेजमेंट रिंग हवी की नको हा राजीव विरुद्ध मेघामध्ये रंगलेला धुवाधार सामना पाहण्यासाठी सर्व काउंटरवरचे कर्मचारी अन ग्राहक, ग्राहकांसोबत आलेली अन सोफ्यावर बसून आरामात ज्यूस पिणारी नातेवाईक मंडळी, इकडे तिकडे बागडणारी मुलं अन शोरूमचे मॅनेजर श्वास रोखून एकटक त्या दोघांकडे पाहत होते. श्वेता अन अभि घाबरून एकदा त्या दोघांकडे आणि एकदा एकमेकांकडे. Honey, what is this? ये क्या हो रहा है? श्वेताच्या खांद्यावर हात ठेवत घाबरूनच अभि त्या दोघांकडे पाहत होता. डार्लिंग, मेघा और राजभाई ऐसे ही आर्ग्यू करते हैं. तुम्हारा फर्स्ट एक्सपीरियंस है ना, डोंट वरी. त्याच्या हा खांद्यावरील हातात तिने प्रेमाने थोपटले. अरे, ये दोनों तो हस्बैंड वाइफ जैसे झगड़ा कर रहे हैं और सब लोग देख रहे हैं. तो शोरूममधील लोकांचा अंदाज घेत होता. जस्ट इमॅजिन, सुप्रीम के एम्प्लॉईज ये तू तू मैं मैं रोज सुनते हैं. ती त्याच्या कानात कुजबुजली. श्वेता, भाई को संभाल, एंगेजमेंट not necessary बोला. यार, ऐसे तो हमारी शादी होने से रही. चुपचाप झगड़ा देखो, अंत में भाई मान जाएगा. He is in love. तरीही न राहवून अभिमन्यू सोफ्यावरून उठलाच. नम्रपणे हात जोडत त्या दोघांसमोर उभा. मेघाजी, राजभाई, डोंट वरी, हम दोनों रिंग पहनेंगे. आप दोनों प्लीज शांत हो जाइए. किंचित हसत दोघांकडे पाहत होता. अभिमन्यूजी, जरा रुकिए, इनकी हमेशा की आदत है, एंगेजमेंट not necessary म्हणे. ही एवढी सगळी तयारी केली आहे आणि यांचं काहीतरी भलतंच. अभिमन्यूजी, मैं बात कर रही हूँ, आप रिंग देखिए. अभिला बाजूला करत मेघा पुन्हा पुढे सरसावली. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.